देशात पुन्हा एकदा कोरोनानं आपलं डोकं वर काढलं आहे आणि याच कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे मृत्यू संख्या सुद्धा वाढत आहे. तर देशात सध्या corona कुठे आहे व याचा धोका किती प्रमाणात आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. भारतात गेल्या चोवीस तासात कोरोनाचे तीनशे अठ्ठावन्न नवे रुग्ण सापडलेत आणि या नव्या व्हेरियंटचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये देशभरात होताना दिसून येतोय. या संसर्गामुळे देशात आतापर्यंत तब्बल सहा जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यात केरळमध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे तर कर्नाटकमध्ये दोन जण मृत्युमुखी पडलेत व पंजाबमध्ये एक जणाचा मृत्यू झाला आहे. तर कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा शिरकाव देशातील तब्बल अकरा राज्यांमध्ये झालेला आहे. यात सर्वात जास्त रुग्ण हे केरळ राज्यामध्ये आढळून आलेत. त्यामुळं केरळमधील जनतेला जास्त काळजी घेण्याची गरज आहे, कारण केरळ राज्यामध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसतेय. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राला सुद्धा काळजी घेण्याच्या सूचना आरोग्य विभागाकडून आणि सरकारकडून देण्यात आलेल्या आहेत, कारण राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन दिवसांपूर्वी एका व्यक्तीला जे एन वनची लागण झाल्याचं समजतंय आणि काल आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलं की तो रुग्ण आता बरा झालाय. मात्र राज्यातील जनतेने काळजी घेतली पाहिजे, कारण मागील आठवड्यापासून राज्यात सुद्धा रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळं जनतेने खबरदारी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रात काल तब्बल अकरा रुग्णांची नोंद झाली आहे. यामुळं आपले हात स्वच्छ धुवा, वेळोवेळी सॅनिटायझरचा वापर करा, मास्कचा वापर करा आणि आरोग्य विभागाने दिलेल्या सूचनांचं पालन करा असं आवाहन आरोग्य विभागाकडून जनतेला करण्यात येत आहे. त्यामुळं राज्याची परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून सरकारकडून सुद्धा आता खबरदारी घेतली जाते व राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे बैठक घेणार आहेत आणि या संदर्भात काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात यावर चर्चा करणार आहेत. आणि यातच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दोन रुग्ण आढळून आलेत. सिडको भागात हे रुग्ण आढळून आले आहेत, ज्यात एका महिलेचा आणि दहा वर्षीय मुलीचा समावेश आहे. त्यामुळं आता छत्रपती संभाजीनगर बरोबरच मराठवाड्याचीही चिंता वाढली. दरम्यान या दोघांचेही अहवाल तपासणीसाठी पुण्याला पाठवले आहेत. अहवाल मिळाल्यानंतरच हे रुग्ण जे एन वन पॉझिटिव्ह आहेत का हे स्पष्ट होईल. यामुळे आता राज्यात आरोग्य मंत्रालयाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर देशातील इतर राज्यातही झपाट्याने कोरोनाचा प्रसार होत आहे, ज्यात महाराष्ट्र, केरळ, तमिळनाडू, गोवा, कर्नाटक, पुदुचेरी, तेलंगणा, पंजाब, गुजरात, दिल्ली या राज्यासह राजस्थानचाही समावेश होतोय. या अकरा राज्यात कोरोनाचा प्रसार झाल्यामुळे आता देशाची चिंता मात्र मोठ्या प्रमाणात वाढली. पण कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हेरियंटची लक्षणं नेमकी काय आहेत हे पण आपण थोडक्यात पाहू.
ताप येणं, खोकला होणं व घसादुखीचा त्रास होणं, त्याचबरोबर सर्दी, गॅस्ट्रो, डोकेदुखी ही या व्हेरियंटची लक्षणं आहेत. आणि या महामारीचा फटका अगोदरच आपल्या राज्यासह देशाला बसल्यामुळं आता राज्य सरकार कमी अधिक रुग्ण असतानाच अलर्ट मोडवर आलं आहे. यामुळं राज्य सरकारकडनं आरोग्य यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश दिले जात आहेत. त्याचबरोबर औषध साठा तपासून नियोजन करण्याच्या सूचनाही दिल्या जात आहेत. व महत्त्वाचं म्हणजे राज्यात corona लसीकरणाची मोहीम पुन्हा राबवण्याचे निर्देश सरकारकडून देण्यात आले आहेत. त्याचबरोबर नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठीच्या खबरदारीच्या सूचनाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आरोग्य विभागाला देण्यात आल्या आहेत. या गोष्टींमध्ये महत्त्वाची बाब म्हणजे अगोदर बसलेला फटका पुन्हा आरोग्य विभागासह जनतेला बसू नये म्हणून आरोग्य संस्थांच्या स्ट्रक्चरल इलेक्ट्रिक आणि फायर ऑडिटचे सध्या निर्देश देण्यात आले आहेत. तर मग कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या आरोग्य विभागाची नेमकी काय तयारी असणार आहे हे पण थोडक्यात पाहू. राज्यात सध्या त्रेसष्ट हजार विलगीकरण बेड आहेत, तेहतीस हजार ऑक्सिजन बेड आहेत, तर नऊ हजार पाचशे I C you bed आहेत. शिवाय सहा हजार व्हेंटिलेटर बेड सुद्धा उपलब्ध आहेत. तर यंत्रसामग्री, औषध साठा आणि आरोग्यविषयक बाबींचा मुबलक साठाही सध्या राज्याकडे आहे. परंतु कोरोनाच्या झपाट्याने वाढण्याच्या वेगापुढे ही सर्व यंत्रणा कुचकामी पडू शकते, म्हणून जनतेने ही काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडनं आणि राज्य सरकारकडनं करण्यात येत आहे. त्यामुळं या सर्व बाबी लक्षात घेऊन आणि रुग्णांची वाढती संख्या पाहता आपण सर्वजण स्वतःची काळजी घ्या आणि पाहत राहा कोरोनासह इतर लेटेस्ट अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.